सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था जोती सहकारी पतसंस्था महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था, तिलेक संस्था जोती सहकारी पतसंस्था कोपरगाव कोपरगाव शहरातील अंबिका नगर व गरिमानगर परिसरात गेल्या दोन वर्षांपासून रस्ते गटारी आउटलेटसह अनेक कामे प्रलंबित असल्याने या परिसरातील नागरिकांनी आज संतप्त होत नगरपालिकेवर मोर्चा काढत मुख्याधिकारी सुहास जगताप यांच्यासमोर विविध समस्यांचा सम पाढा वाचला आहे नागरिकांनी विविध मागण्यांचं निवेदन मुख्याधिकारी सुहास जगताप यांना दिलं असून सदर प्रलंबित कामे दहा दिवसात मार्गी न लागल्यास नगरपालिकेविरोधात तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा यावेळी नगर नागरिकांच्या वतीनं देण्यात आला आहे नगर व गरिमानगर परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते

गेले तीन वर्षापासून तीन साडेतीन वर्षापासून नगरपालिकेत नगर नगराध्यक्ष नगरसेवक नाही सध्या कारभार सगळा मुख्य अधिकारी साहेबांकडे याच्या माग वार्डात प्रत्येक वार्डात पन्नास टक्के नगरसेवक असताना पन्नास टक्के तरी कामं होत होते परंतु आता सध्या दीड दोन वर्षापासून आमच्या वार्डात प्रभाग क्रमांक पाच नवीन याच्यामध्ये कुठलंही काम झालेलं नाही आरोग्याशी निगडीत असलेले प्रश्न गटार आहे आमच्याकडे अंबिका नगरची परत गरिमानगरीची जी गटार आहे याचे म्हणजे अक्षरशः इतकी दुर्दशा झालेली की आरोग्य म्हणजे डायरेक्ट धोक्यात आमचं सर्वांचं दासांचं साम्राज्य पसरलेलं आहे घरांमध्ये गटारच डायरेक्ट चेंबर उफाळताय डायरेक्ट अशी परिस्थिती एवढं करून सुद्धा आम्ही सिवसाहेबांना वारंवार तक्रारी दिलेल्या दोन वर्षापासून तक्रारी दिलेल्या आहे पण त्याचा पाठपुरावा करून सुद्धा आमचं एकही काम झालेलं नाही आता आम्ही अंबिकानगर गरीब नगर गर मधले रहिवाशी सगळे इथं आलो होतो त्यांना दहा दिवसाचा आम्ही अल्टिमेट दिल जर आमचे काम नाही मार्गी लागले तर आम्ही तीव्र स्वरूपाचं आंदोलन करणार आज आम्ही कोपरवा नगरपालिकेमध्ये प्रभाग क्रमांक पाच सर्व नागरिक या ठिकाणी आलतो सर्वात महत्वाचा मुद्दा हा की फक्त पायाभूत सुविधा साठी आमच्याकडे गाटारी नाही रस्ते नाही पिण्याचं पाणी पण वेळेवर येत नाही आतापर्यंत आम्ही बावीस बावीस वेळा अर्धा दिला बावीस वेळेस मागच्या साडेतीन वर्षापासून एक पत्र सिओमला दिलंय एक पत्र पिओमओला जिल्हय यांनी नगरपालिकेच्या प्रशासकांनी त्यांना सुद्धा कॅरेची टोपली दाखवली म्हणजे सीएम पीएम यांना काहीच घेणं नाही देणं नाही सामान्य नागरिकांशी यांना देणं घेणंच नाही राहिले आमच्या आंबेगनगर भागामध्ये ओपन ड्रेनेज ओपन ड्रेनेज ही संकल्पना तरी आता पंच्याहत्तर वर्ष झाली स्वातंत्र्य ओपन ड्रेनेज आणि ते वीस वीस फुटाचे खड्डे करून करून ठेवले तिथं आता उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागल्यात तिथं जर लहान मुलं खेळताय सगळे हो ना एखादी घटना घडून गेली जबाबदार कोण राहील कोणीही मानावर घेत नाही मागच्या तीन साडेतीन वर्षापासून आम्ही फक्त अर्ज देतो अर्ज देतो बाकी याच्या उपर काहीच करत नाही आता नेमकं करायचं काय हा नगरपालिकेची घरपट्टी वा असे वसुलेला अशी आहे का वीस पंचवीस डायरेक्ट यांना विनंती आहे मुख्य अधिकारी साहेबांना पण आणि प्रशासनाला पण काही निर्णय घ्या करा नाही एखादी घटना घडून गेल्यानंतर काय करणार याला जबाबदार फक्त कोपरगाव नगरपालिकेचे मुख्य अधिकारी आणि प्रशासक राहील मुख्य अधिकारी दहा दिवसात आम्ही हे सगळं करतो बघू दहा दिवस झाले तर ठीक नाही तर मग सगळं अंबिका नगर आणि प्रभाग क्रमांक पाच इथं नगरपालिकेत येऊ आणि इथंच राहू आम्ही आज आम आज आम्ही अंबिका नगर साहेब प्रभाग क्रमांक पाच मधील सर्व रहिवासी इथं आलो तर मी अत्यंत संतप्त मनाने माध्यमांद्वारे नगर परिषदेला कळू इच्छितो की गेल्या काही दोन तीन वर्षापासून आम्ही जे इथल्या आमच्या प्रभागामधल्या ज्या मूलभूत सुविधा त्याचा पाठपुरवठा करतोय आणि नगरपालिकेने दरवेळेस त्याला उडा उत्तर दिले यावेळेस करणार नाही निधी नाही सध्या काय म्हणतात त्याला आचारसंहिता असे अशी उडीचे उत्तर देऊन आम्हाला निस्ता एक निव्वळ गाजर दाखवण्याचा प्रयत्न त्यांनी केलाय आता या स्वातंत्र्य होऊन पंच्याहत्तर वर्ष देश सगळीकडे अमृत वर्ष साजर करत असताना तरी इथल्या सामान्य नागरिकांना रस्ते गटार रस्ते प्राथमिक आरोग्य हो यासाठी जर झाडावं लागत असेल तर यासारखी मोठी गोष्ट या देशावर नगरपालिकेवर किंवा महाराष्ट्र महाराष्ट्र अत्यंत ही फार मोठी शोकांती आहे तर नगरपालिकेने याच्यावर दर लवकर लवकर कारवाई करून लवकर लवकर कर, मार्ग लावा कारण सध्या झालं काय नगरपालिका भरमसाठ अशी मोठ्या प्रमाणे आकारणी करते त्याच्यावर बारा टक्के शास्ती लावते जर भरला नाही तर डायरेक्ट नळ कनेक्शन कट करते किंवा जप्तीची नोटीस आणते पण या सगळ्या सोयीसुविधा यांचा पाठपुरवठा करताना किंवा नागरिकांना त्या सुविधा देताना ते नगरपालिका झोपलेली असते का, का। त्यांनी या पण या गोष्टीचा विचार करायला पाहिजे आज जर आपण ग्रामीण भागात जर बघितलं इथल्या ग्रामीण भागात अत्यंत प्रगतीशील तिथे कॉन्क्रीटचे चे रोड आहे गटर आहे अंडरग्राऊंड गटर आहे रोड रोडच्या स्ट्रीट लाईट आहे पण इथल्या नगरपालिका मध्ये स्ट्रीट लाईटची समस्या आहे गटरची समस्या आहे रोडची समस्या आहे आरोग्याची समस्या आहे नळ कनेक्शनची पण समस्या आहे जर तुम्हाला होत नसाल तर तुम्ही सर राजीनामा द्या ना तुमच्यापेक्षा पण अत्यंत हुशारचे अधिकारी आहे अशा अधिकारी होतकुर मुलं आहे जे सध्या तयार होत आहेत त्यांना संधी द्या ते काम करतील तुम्हाला जर एवढा आश्वास एवढे अर्ज देऊन जर तुम्ही जर काही कोणत्या प्रकारची जर तक्रार सिरियस होत नसाल तर या गोष्टीचा काय उपयोग होणार आहे तुम्ही सरळ सरळ आमच्या एरियाला एक ग्रामीण भागात म्हणून घोषित करा ग्रामीण भागात तरी आम्हाला पंचायत समितीमार्फे निधी भेटून आम्ही आमचे स्वतःची प्रगती साध्य करू जर नगरपालिकेकडून होत नसाल तर सरळ सरळ तुम्ही आम्हाला ना ग्रामीण भागात दाखवून द्या नाही तर मग एक करा आमच्याकडून कोणत्याही प्रकारची कर वसुली करू नका असं करा जर तुमच्याकडून कामच होत नसेल तर कोणत्या प्रकारची कर वसुली आमच्याकडे करू नका सरळ सरळ कर वसुली माफ करून टाका नळ तसंच प्रभाग पाच क्रमांकामध्ये अजून नळ कनेक्शन आलेलं नाही मस्जिद साईडला आणि रोड पण गेल्या वर्षी रोड बनवलेला आहे खडी मुरमाचा अक्षरशः एका महिन्यामध्ये रोड उकडला गेलेला आहे रस्ते पण येत्या मंजूर होत्या रस्ते बनवत्या त्याला वरचं कोटिंग लेअर दिले जात नाही अर्धवट रस्ते बनवत्या साईड निमुरून टाकते नाही निघून जाते हा सरळ सरळ नगरपालिकेचा भोंगळा कारभार चालू आहे याला कुठं तरी वचक बसलं पाहिजे याच्यावर कुठं दंड असला पाहिजे या गोष्टीचा अगोदर तरी काय पन्नास टक्के कामं होते पण जसं प्रशासकीय शासन लागल्यापासून भोगळा कारभार चालवलेला आहे ज्या ज्या भागामध्ये नगरपालिका नागरिकांनी कधी का अर्ज दिला नाही तिथल्यानं काम मंजूर होते पण जिथे लोक तीन तीन चार चार वर्षापासून अर्ज देऊन त्यांच्या चपला पाहायला चपला राहिले तर त्यांचे कामं मंजूर होत नाहीये म्हणजे असा अर्थ समजायचा की नगरपालिकाला त्या प्रभागामधून तिडून काहीतरी मलिद असेल त्याच्यामुळे त्यांनी तिथले काम ते मंजूर करताना आम्ही जे चार वर्षपासून आम्ही हेर फाटा मारवायला चक्रा मारवायला चपलाने राहिले तर त्याचं काही त्यांना घेणं देणं राहिलेलं नाही तर माझी एक सगळ्यांच्या नागरिकांची होती एक विनंती आहे उद्या जर कोणत्याही प्रकारची जीवित हानी झाली तर याला सर्व नगरपालिका नगरपालिका जबाबदारी कारण काय होतंय चार महिने आता पावसाळा चालू होतोय चार महिने नगरपालिका पावडं घेऊन सुद्धा कुठे येत नाही सरस सरळ सांगतात पावसाळ्यामध्ये कोणत्या प्रकारचं काम होत नाही तर माझी नगरपालिकाला कळकळीची विनंती आहे शिवसाहेबांनी आम्हाला दहा दिवसाचा अल्टिमेटम दिलाय जर या दहा दिवसात काम झालं नाही तर आम्ही सर्वे रहिवासी इथे येऊन ठाय्या मांडू आमरण उपोषण करू हा यांचा साहिर जाहीर इशारा आमच्या नागरिकांच्या वतीनं निर्भीड न्यूज योगेश डोखे कोपरगाव लग्नसराई सस्नेह निमंत्रण समस्त ग्राहक परिवार चिरंजीव फॅशन व चिसौका परंपरा यांचा शुभविवाह तेरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस पासून पुढे करण्याचे योजिले आहे तरी आपण या शुभ मंगल प्रसंगी उपस्थित राहून शोभा वाढवावी विवाहस्थळ एच एम राजपाल विश्वसनीय कपड्यांची अखंड परंपरा यवला रोड कोपरगाव निमंत्रक एच एम राजपाल